नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. सध्या दिवाळी आहे आणि या दिवाळीच्या माहोलमध्ये kolhapukar कुठे खरेदी करतात तर कोल्हापूरकरांचं सगळ्यात जिव्हाळ्याचं मार्केट म्हणजे महाद्वार रोड मार्केट. आणि आत्ता सध्या मी महाद्वार रोडवरच आहे आणि इथे बघू शकताय भरपूर लगबग सुरू आहे. जास्त करून महिला दिसत आहेत. महिलांच्या हातामध्ये खरं तर बजेट असतं, पण या बजेटवरूनच आठवलं तर जी एस टीसुद्धा कमी झालेला आहे. त्या जी एस टीचा काही परिणाम झाला का जरा विचारूया. आपल्यासोबत जरा एक विक्रेतेसुद्धा आहेत, जरा त्यांच्याशी बोलूया. काय विकताय सध्या?
का मार्केट शांत आहे, डोरमॅट विकतोय.
हां, ओके.
पूर्ण मार्केट डाऊन झालंय.
काय म्हणजे फरक पडला मार्केट दोन हजार चोवीसची आणि पंचवीसच्या दिवाळीत काय फरक पडला?
लई लई फरक पडलाय. पूर्ण शांत आहे मार्केट, पूर्ण डाऊन झालंय मार्केट.
नाही, पण आम्हाला गर्दी तर दिसते तरी मार्केट.
गर्दी दिसते खरं गिराक नाही आहे, अजिबात नाही गिराक.
बरं बरं बरं. तुम्ही काय जस्ट एक झाले का खरेदी झाली आहे की काय विकण्यासाठी आलाय?
बोला की साहेब. खरेदी नाही, आप विकायला आलो इथे.
ओके, काय विकताय तुम्ही सध्या?
हे काय होजरीकडे इकडे आहे.
ओके ओके. कसं आहे मार्केट तुमच्या दृष्टिकोनातून?
शांत आहे, एकदम शांत आहे.
का म्हणजे काय कारण वाटतंय तुम्हाला मार्केट शांत आहे?
काय गर्दी गिराक आहे टोटली, कोणाला गिराक नाही, फक्त गर्दी आहे बघा ही.
बरोबर बरोबर. म्हणजे बरं, आता जी एस टी सुद्धा कमी आलेला आहे, तुमच्या पण गोष्टीमुळे काय फरक पडलाय का या जी एस टी कमी झाल्यामुळे?
कमी आलेला आहे. नाही नाही नाही, आहे ते रेट आहे आपल्याला, कमी देत नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. Thank you. तर अशा पद्धतीचं सध्या मार्केट आहे, पण हे मार्केट येस हे मार्केट सध्या कॉन्स्टंट नाही आहे. काही जणांना वाटतं की मार्केट थोडंसं शांत आहे आणि काही जणांच्या उत्साहामध्ये काही कमी नाही आहे. आणि असं जरी असलं तरी दिवाळी ही प्रत्येकाला चांगलीच जाणार आहे. जसं की ते म्हणलेत की दिवाळी ही कर्ज काढून का असाना मराठी माणूस हा सण साजरा करतोच, त्यामुळे सणाला कुठलंही कॉम्प्रोमाइज होणार नाही एवढं मात्र नक्की आहेत. तर आपण काही ग्राहकांशी संपर्क साधूया. येस, मी विकण्यासाठी आलो.
नाही, आम्ही विक्री करत.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. खरं तर दिवाळीत खूप गर्दी आहे. मार्केटला संपूर्ण गर्दी जरी असली तरी व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून मार्केट थंड आहे. आता ते कारण आपण वेगवेगळं ऐकलेलं आहे. म्हणजे अगदी छोट्या छोट्याशा गोष्टीपासून ना तुम्ही मागे बघू शकताय, अगदी छोटेसे कानातले सुद्धा आहेत, ते कानातले घेण्यासाठी सुद्धा स्त्रियांची लगबग वेगळी सुरू आहे. थोडक्यात काय, हा सणांचा राजा आहे दिवाळी म्हणजे, आणि हा दिवाळी सण अतिशय व्यवस्थित साजरा व्हावा ही प्रत्येकाची इच्छा आहे. त्यामुळे फुल ना फुलाची पाकळी लोकं खरेदी करतात आणि या निमित्तानं मात्र मोठी उलाढाल होत असते. तर दादांना विचारूया, आपण बोलू शकता का आमच्याशी थोडं? दादा तुम्ही बोलताय?
हे बोलतात.
वा वा, नमस्कार. काय काय सध्या काय विकताय तुम्ही?
हे परफेक्ट आहे.
बरं बरं. कसं आहे मार्केट दिवाळी निमित्त?
नाही आहे चांगला चला आहे. फेरीवाल्यांच्या ह्याच्यात फास्ट फास्ट आहे, चांगला आहे मार्केट.
कारण काय मला वाटत असतं की दिवाळी म्हणजे नेहमी उलाढाल मोठी होत असते.
बोला बोला, शंभर टक्के शंभर टक्के शंभर.
बरं, मला सांगा दोन हजार चोवीसची उलाढाल आणि आत्ता पंचवीसची दिवाळी यायला लागली, दोन्हीच्यात काय फरक वाटतोय का तुम्हाला?
नाही नाही, काही एवढा काय फरक नाही, पण चांगला समाधान आहे व्यवस्था.
हो बरं, मला सांगा तुम्ही दिवाळी कशी साजरी करताय?
दिवाळी हेच की रो रोडवर बसायचं, माल विकायचा, आणि काय
बरं, अ, मला सांगा, आता आम्ही दिवाळी साजरी करतो, अभ्यंग स्नान असेल, पहाटे उठतो, दिवाळी आम्ही व्यवस्थित. तुमची दिवाळी दरवर्षीची कशी असते?
दिवाळी काय रोडलाच आमचे तसं म्हणणार रातभर आम्ही इथंच थांबतोय, इथंच आमच्या सकाळी काय जाऊन फ्रेश होऊन परत लगेच इकडे यायचं, रातभर आमचं चालूच असतंय. आता जरा अकरा वाजता हे करायला लागलेत ना पोलीस, बारा वाजता बंद करायला लागल्यात, त्याच्यामुळे आता बदल झालाय जरा, बदल झाला बदल झाला
हं. बरं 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 जी एस टीचा काय फरक पडला का तुमच्या बिझनेसवर?
हा काय फरक पडला की काय स्वतः कमी झालं, कमी झालं, कमी झालं, शंभर टक्के कमी झालं नक्की
काय कमी झालंय जास्त? नक्की नक्की. म्हणजे यावर्षीची दिवाळी तुमची पण जोरात होणार आहे.
जरा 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 शंभर टक्के मा होणार सर.
चल, होणार ना जोरात? चाल चाल, तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. चल, thank you. तर बघू शकताय वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला मार्केटमधून येत आहेत की त्यांचीसुद्धा दिवाळी, आणि मी म्हणल्याप्रमाणे दिवाळी ही काय कमी होणार नाही आहे, भले महागाई असेल, आता काही ठिकाणी पूरसुद्धा आलेला आहे, तिथलीसुद्धा तिथलासुद्धा बऱ्यापैकी इम्पॅक्ट पडलेला आहे. आता एका ग्राहकांनी सांगितलं आपल्याला की शेतकऱ्या शेतकऱ्यांवर सगळं मार्केट डिपेंड असतं, शेतकरी किती खर्च करतो ह्याच्यावर संपूर्ण मार्केट असतं आणि बऱ्यापैकी पूर आल्यामुळे शेतकरी वर्ग पण थोडासा नाराज आहे, त्यामुळे खरेदी विक्री थोडंसं अप डाऊन होतं आहे, पण दिवाळीमध्ये यामध्ये काही कमी होणार नाही आहे. आणि आत्ता आपण कोल्हापूरच्या हार्ट मार्केटमध्ये म्हणजे महाद्वार रोडला आहोत आणि महाद्वार रोडला कायम हा गजबजलेलाच असतो, आई अंबाबाईचं मंदिरसुद्धा आहे, पण इथं खरेदी करण्यासाठी एक विशेष गर्दी असते. आपण जरा ग्राहकांकडून जाणून घेऊया त्यांच्यामार्फत दिवाळी कशी आहे. काय खरेदी करण्यासाठी आलाय की काय?
होय, खरेदी करण्यासाठी.
काय काय खरेदी करताय?
दीपावलीची खरेदी.
बरं, काय खरेदी केला आता?
आता रांगोळी त्यानं खरेदी केली, कपडे खरेदी केली मुलासनी.
बरं बरं बरं, मला एक सांगा, दोन हजार चोवीसची दिवाळी आणि पंचवीसची दिवाळी यामध्ये तुम्हाला काही खरेदी करताना काय फरक जाणवतोय का?
फरक जाणवते की जरा महाग बी आहे, जरा स्वस्त बी आहे, असं म्हणजे मध्यमता आहे जरा.
आहे. पण असं असलं तरी दिवाळी कशा पद्धतीनं साजरी करता तुम्ही? म्हणजे कसं असतं, असं आपण म्हणतो की दिवाळी सण आहे त्यामुळे वर्षभर थोडीशी काटकसर कधी कधी करावी लागते, तुम्हाला दिवाळीसाठी करावी लागते का काटकसर?
हा, करायला लागते. काटकसरी करायलाच लागते जरा दिवाळीनिमित्त, कारण कंपनीचं बोनस वीत बी नाहीत, कधी होतात असं ते प- ह्याच्यामध्ये होते.
पण असं असलं तरी दिवाळी जोरात होणार.
दिवाळी जोरात होत्या किती बी काय झालं तर.
नक्की नक्की. चालेल, दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
चाल चाल, येस, thank you. तर आपण महाद्वार रोडवर आहोत आणि या महाद्वार रोडवर जेवढी दुकानं महत्त्वाची आहेत तेवढे फेरीवाले सुद्धा, कारण या दिवाळीमध्ये भरपूर उलाढाल होत असते. आणि आपल्यासोबत मामा आहेत. मामा, दिवाळी कशी चालली आहे यावी?
आणि आता हे चार पाच दिवस झाले अगदी चांगले व्यवस्थित आहे, अगदी फार फार व्यवस्थित आहे अगदी.
आहे ना? बरं, आता पुढं पण आता दिवाळी, तुमची दिवाळी कशी असते मला जरा सांगताय? कशी असते दिवाळी?
आमची काय सकाळपासून नऊ वाजल्यापासून रात्री बारा एकपर्यंत आम्ही व्यापार करत असतो आहे. भरपूर परिमाणात व्यापार होतो माझा वडला.
होतंय. यावेळी पण दिवाळी जोरात जाणार?
आता तर हे चार पाच दिवस भरपूर जोरात आहे, असे काय कमी नाही.
हां,
दिवाळी दिवशीचं तुमचं रुटीन काय असतं? दिवाळी दिवशी ज्यावेळी नरक चतुर्दशी असते त्यावेळीचं रुटीन काय असतं तुमचं?
हे आपण सकाळपासून यायचं, तेच व्यापार करायचा, तेच संध्याकाळी पण निवांत राहायचं, असाच उद्योग आहे.
म्हणजे आम्ही कसं अभ्यंग स्नान वगैरे करतो तसं तुम्ही अभ्यंग स्नान सकाळी आंघोळ वगैरे कर
का आम्ही पा पहाटे इथं पाच वाजता चार वाजता जातो आहे.
बर
हा, मग तिथनं पुढं आपला कार्यक्रम करून नऊला आणि परत इथं दुकान लावायला येतो.
बरं म्हणजे धंदा आहे व्यवस्थित?
हां, अगदी व्यवस्थित आहे. आता या चार पाच दिवस झाले आणि पण एक चार पाच दिवस अगदी व्यवस्थित होतो.
नक्की नक्की. आणि तुम्हाला दि- तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा म्हणलं.
नक्की शंभर टक्के. हो, thank you sir.
<laughs> चालतंय, Okay.
Okay okay okay.
तर अशा पद्धतीनं बघा प्रत्येक जण खुश आहे. कोल्हापुरात एक चांगलं वाटतंय की प्रत्येक जण दिवाळी सण मात्र जोरात, दिवाळी असू दे, गणपती असू दे, नवर-, नवरात्र असू दे, प्रत्येक सण उत्साहानं कसा साजरा करावा हे कोल्हापूरकराकडून कडून शिकायला पाहिजे. आणि आपल्याकडे बरेच बघा आता प्रोडक्टसुद्धा तुम्हाला दिसतात, कानातले असतील, बोलू शकताय? बरं, कसा आहे यावी द-, अ, दिवाळीचं मार्केट कसं आहे, धंदा कसा आहे यावी?
थोडा शांतच आहे, पण बघूया या दोन दिवसात आणि गिऱ्हाईक होण्याची शक्यता आहे.
आहे.
आहे आहे
बरं, मला सांगा तुमची दिवाळी कशी होत असते?
दरवर्षी तर चांगलीच होती.
बरं, आणि दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्दशी दिवशी काय काय असतं तुमचं रुटीन?
आमच्या इथे म्हणजे
हां, नाही तुम्ही घरात कशी दिवाळी साजरा?
दिवाळी आम्ही नरक चतुर्दशी पण सगळी चांगल्या पद्धतीने साजरी करतो आणि सगळ्या खेळीमेळीचं जे सगळं सा सांस्कृतिक सगळं वातावरण असते.
बरं, मागच्या वर्षीची दिवाळी आणि या वर्षीची दिवाळी, अ, काय फरक पडलाय का?
फरक आहे की.
अ, कशा पद्धतीने आहे, म्हणजे स्व-, स्वस्त झालंय किंवा गिराईक, अ, कशा पद्धतीने आहे?
नाही, गेल्या वर्षीपेक्षा तरी या वर्षीचे आहे, ठीक आहे म्हणायचं. नाही म्हणलं तरी आपण कधी नाही म्हणायचं नाही, हो म्हणलं तर सगळं चांगलंच होत जाते.
म्हणजे दिवाळी सण जोरात साजरा होणार
जोरात आपल्या दरवर्षीप्रमाणे दिवाळी सण हा नेहमीप्रमाणे चांगला आणि चांगला साजरा होतो.
नक्कीच. आणि तुम
आपला आपल्या या मातृभूमीचा पहिला म्हणजे महत्त्वाचा सण आहे, आपला मराठी माणसांचा महत्त्वाचा सण आहे हा. त्यामुळे अगदी छान पद्धतीने सगळेजण आनंदाने साजरा करतात.
नक्की. आणि तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा.
Thank you.
Yes मामा, बोलू शकताय आमच्याशी दोन मिनटं?
बोला की.
येस, कसं आहे यावेळी मार्केट दिवाळीचं?
दिवाळीचं मार्केट तसं विचार केला तर दहा पंधरा वर्षापूर्वी जे होते चांगलं होतं, अतिउत्तम होतं. आता मार्केट काही नाही, चाळीस टक्के धंदा आहे, चाळीस टक्के पण नाही वाटतंय.
काय कशामुळे वाटतंय तुम्हाला?
म्हणजे पहिली गोष्ट पाऊस पाणी एक वातावरण जे झालं ना, मे महिन्यात पाऊस सुरू झाला आहे, आता नवरात्री पण पाऊस होता.
हम्म.
पावसाचं एक कारण आणि दुसरी गोष्ट एक बाजारपेठेची आता जिकडे तिकडे डी मार्ट म्हणा, उपनगरात देखील स्टॉल स्वतः चालू झाले दुकानगाडी, त्यामुळे महाद्वारची क्रेज कमी झाली. पूर्वी जी होती क्रेज, अशी गर्दी एवढं बोलायला वेळ नसायचा, पटपट गिराक असायचे.
बरोबर
आणि आता वातावरण कसं झालेलं आहे, गु- गुंतवणूक करत क भरपूर होते, गुंतवणूक होते, व्यापाराची उलाढाल, पण त्या मानाने व्यापार नाही आहे, व्यापार कमी आहे.
नाही आहे. बरं, पण तुमची दिवाळी कशी होणार मला ते सांगा.
आमची दिवाळी म्हणजे सांगू, आम्ही दिवाळी हा दृष्टिकोन ठेवून माल भरलेला नाही आहे. हे बारा महिने आमचं चालतं आहे, तो माल ठेवला आहे. त्यामुळे दिवाळीचं झाली ते ठीक, नाही तर आपलं आहे असं चालू आहे रोजचं.
तर आपले ते शंभरला काय काय ऑफर काय आहे सध्या?
शंभरला एक, दीडशेला दोन टी शर्ट.
बर बर, काय आहे फक्त महिलांचं आहे? अ, कुणाचं आहे नेमकं, जेंट्स लेडीज दोघां?
जेंट्स लेडीज दोघांचं पण आहे.
बरं, काय वाटतंय मार्केट कसं आहे सध्या दिवाळीनिमित्त?
मार्केट महिना अखेरमुळं दिवाळी आल्यामुळं काय नाही आहे एवढं.
बरं, पण तुम्ही मात्र खुश दिसताय आम्हाला, काय कारण आहे?
हो, आम्ही बारा महिनेच खुश आहे इथं. दिवाळी असते म्हणजे बारा महिनेच दिवाळी असते माधव रोडला म्हटल्यावर.
नाही, पण असं नाही, आता काही जणांची आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, काही ग्राहक म्हणतात की छान झाली दिवाळी, काही विक्रेते पण आहेत ते म्हणतात की दरवेळी दिवाळी होत असते. काय वाटतंय कशामुळे दिवाळी कमी झाली जास्त?
ह्यावेळी कसं झालं आहे, महिना अखेरमुळं महिना अखेरला दिवाळी आल्या, त्यामुळं दिवाळी वीस ते पंचवीस टक्के झाल्या. अशी दिवाळी नाहीच व्हायला यावेळी.
बरं बरं, ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे मग आता?
ग्राहकाचा परचेजर आहे तेवढं असं फास्ट नाही गिऱ्हाईक, टिकीम टिकीम आहे.
बरं बरं बरं, चालेल, दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
<laughs> चालेल चालेल, येस सर. तर बघूया आपण ग्राहकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. अ, काही विक्रेते आहेत, मिश्र प्रतिक्रिया आपल्याला मिळत आहेत. काही जण म्हणतात मार्केट थंड आहे, कारण काय तर महिना अखेरला दिवाळी अ, आलेली आहे. आणि आपल्यासोबत काही ग्राहक ग्राहकांशी जरा बोलूया आपण. येस, बरं, आता काय काय घेतलंय बाकी, किती आहे, काय ऑफर आहे? दीडशे रुपयाला. बरं बरं, मला मला सांगा आता तुम्ही खरं तर बजेट सगळं तुम्ही घरचं ठरवत असता आणि बजेट प्रमाणात जी एस टी पण कमी झालेला आहे, तर दोन हजार पंचवीस ची दिवाळी आणि या अगोदर दोन हजार चोवीसची होती, काय फरक पडला काय दिवाळीमध्ये?
थोडाफार पडलाय.
बरं बरं, काय महागाई झाली आहे, स्वस्त झालं आहे?
सोन्या चांदीत तरी काही भाग आहे, जी मेन दिवाळी असते त्याच्यात काही फरक नाही पडलेला.
ते तर आहे. नाही नाही,
बाकीच्या या वस्तूंमध्ये पडलाय थोडाफार.
बरं, आता काय काय खरेदी केली आहे तुम्ही?
किराणमालाच्या वस्तूंमध्ये पण भर थोडाफार फरक पडलाय.
पडलेला आहे.
हां,
बरं बरं, म्हणजे अ, बरं आता खरेदी काय काय केलं आहे मला सांगा तुम्ही?
अजून तरी काहीच नाही. <laughs> सुरुवात आहे.
बरं, म्हणजे सुरुवातच इथून केलेली आहे.
हां,
वा वा. बरं, ब- आपलं लोकल मार्केट आणि ऑनलाईन मार्केट काय तुम्हाला वाटतंय, दोन्हीच्यातलं काय प्रेफर जास्त कराल तुम्ही?
Local market
local का, म्हणजे काय कारण आहे?
बघायला मिळतं, स स्वतः आपल्या अनुभवातून घ्यायला शकतोय आपण. तिथं काही स्वतः जाऊन घ्यायला मिळत नाही किंवा मार्जिन मारता हे करता येत नाही, बार्गेनिंग करता येत नाही.
बार्गेनिंग, हां बार्गेनिंग बार्गेनिंग केलं का नाही मा मामांसोबत? फिक्स रेट आहे. ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा आणि तुम्हाला देखील. अ, आपल्यासोबत येस काही विक्रेते आहेत, विक्रेत्यांशी बोलूया जरा. अ, कसा आहे यावेळी मार्केट महाद्वार रोडचं? आता अ, बघतोय, आता किती वर्ष झाली दुकानाला आपल्या?
जवळजवळ ऐंशी वर्ष झाले दुकानाला, अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले दुकानाला.
बरं, आता एवढी आता तुम्ही नाही म्हटलं तरी पंचवीस दिवाळी तरी बघितली असतील, तर या दिवाळीमध्ये काय फरक पडलाय का?
आहे, बऱ्यापैकी आहे मार्केट चांगलं आहे, म्हणजे तसं चांगलं आहे मार्केट. दसऱ्यापासून आम्हाला झालं आहे, बरं आहे मार्केट, बरं आहे,
अ, काही प परिणाम झाला आहे का? आता मध्ये पाऊस झाला, कस्टमर शांत वगैरे, बऱ्याच ग्राहकांशी आम्ही बोललो, कस्टमर शांत आहे. तुमच्या दृष्टिकोनातून कसं वाटतंय तुम्हाला, कस्टमर कसा आहे, फ्लो कसा आहे?
बऱ्यापैकी आहे. अगदी फरक आहे, म्हणजे मागच्या वर्षी आणि या वर्षीमध्ये फरक आहे एवढं नक्की.
नक्कीच तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. चल, thank you. Diwali म्हणजे आनंद, दिवाळी म्हणजे फराळ, तसंच दिवाळी म्हणजे चांगले नवीन नवीन कपडे आणि रेडीमेड कपडे तर मार्केटमध्ये आहेतच, पण इथे आपण आलेलो आहे कापड दुकानामध्ये आणि त्यांना विचारूया त्यांची दिवाळी कशी असणार आहे. नमस्कार, स्वागत आहे आपलं. अ, दरवेळची दिवाळी आणि यावर्षीची दिवाळी काय फरक वाटतोय तुम्हाला?
यावर्षी चांगला आहे.
सी जी एस टी कमी झाल्यानंतर थोडी डिमांड आली आहे मार्केटला, पण ॲव्हरेज चांगला म्हणायचा.
अ, खरं तर आता रेडीमेड कपड्यांची फॅशन आहे, रेडीमेड इझिली अवेलेबल होतात, तरी सुद्धा तुम्ही आता कापड दुकान आहे तुमचं, तर तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे आता?
आम्हाला आमचे जुने कस्टमर आहे, दुकानला पंचावन्न वर्ष झाले आणि आम्ही स्टँडर्ड क्वालिटी आणि गॅरंटेड वस्तू ठेवतो. सगळे जुने आमचे परमनंट गिराक येतात. आम्हाला ॲव्हरेजली आमचा धंदा चांगला आहे, पण रेडीमेड यंगस्टरचा गिराक नाही आहे आम्हाला, तो पाहिजे आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे. बरं, कापडामध्ये यावेळी नवीन आलंय असं काही आहे का?
नवीन आहे ना, प्रिंटेड मटेरियल आहे, रिंकल फ्री सुटिंग्स नवीन चाली आहे मार्केटला, चांगली डि रिस्पॉन्स आहे त्याला.
नक्कीच. पण ऑनलाईनमुळं असं काही किती पर्सेंट, आता पंचावन्न वर्ष दुकान आहे तुमचं आणि आत्ता आता एक दहा वर्ष जर बघितली आपण तर ऑनलाईनचा जमाना आहे, ऑनलाईनमध्ये लोक खरेदी करतायत, पण तरीसुद्धा इथं कापड म्हणून तुम्हाला कसा फरक पडलाय, किती पर्सेंट फरक पडलाय?
ऑनलाईन सुटिंग शर्टिंग मिळत नाही पहिला, जे रेडीमेड ऑनलाईन मिळतात मग त्याला डिमांड खूप आहे ऑनलाईनला, पण मटेरियल जे घेणारे आहे ते दुकानशिवाय त्यांना पर्याय नाही आहे, कुठल्याही दुकानातच घ्यावा लागते, ऑनलाईन मिळत नाही.
अं, मग या दोन हजार पंचवीसची दिवाळी ही चोवीसपेक्षा बेटर आहे असं म्हणूया का आपण?
होय होय, चांगली आहे.
चालेल चालेल, दिवाळीच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
आपल्याला पण हार्दिक शुभेच्छा.
चालेल चालेल, धन्यवाद बोलल्याबद्दल. तर बघितलं तर ऑनलाईनचा फरक पडलेला आहे, पण ही बघणारी गर्दी तुम्ही बघताय की लोक ऑनलाईनसुद्धा प्रेफर करतात, नो डाऊट, पण लोकांना तो फील हवा आहे. आता कापड ही गोष्ट अशी आहे की फीलशिवाय कळत नाही, कापड हातामध्ये घेतल्याशिवाय कळत नाही. तशाच बऱ्यापैकी गोष्टी आहेत ज्या मार्केटमध्ये आल्याशिवाय कळत नाहीत. आणि मगाशीच एका महिलेने सुद्धा सांगितलं की आम्ही ऑनलाईनपेक्षा जास्त अ, इथली मार्केटमधली shopping करतो, ती आम्हाला जास्त आवडते, कारण या सगळ्याची उलाढाल म्हणजे कुठलाही सण असू दे ही अ, आर्थिक उलाढाल असते, म्हणजे एक अर्थार्जन निर्माण होण्यासारखं असतं. आणि इथे बघू शकताय रांगोळीसुद्धा आहे आणि खास अशी महिलांची लगबग सुरू असते बाबा घराला डेकोरेट करणं. ज्या पद्धतीनं आकाशकंदील आहे त्याच पद्धतीनं, अ, रांगोळीसुद्धा आहे. आणि रांगोळी खरेदी, येस बोलू शकता दोन मिनटं? येस, काय खरेदी करताय?
रंगोली.
या एक मिनटं पुढे या इथे. तुम्ही काय खरेदी करताय?
आम्ही दिवाळीसाठी रंगोली खरेदी करत.
बरं बरं बरं. आता काय रांगोळीमध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीस काय फरक पडला का रेटमध्ये?
नाही, ह्यांच्यासाठी काय, this are the vendors no, ह्यांच्यासाठी काय फरक पडला नाही, असं काही नाही, सब सेम आहे.
बरं, तुमच्या खरेदीत काय फरक पडलाय का दरवीच्या बजेटप्रमाणे?
नाही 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 नक्की काय.
नक्की. आता जी एस टी सुद्धा कमी झालेला आहे, स्वस्ताही आलेली आहे का?
जी एस टी कमी झाले आता, रिसेंटली कमी झालं, त्याच्या आधी तर लागले जी एस टी ना. सो अभि बघूया पुढे काय होते.
नक्की. अजून काय खरेदी केलं आहे या दिवाळीसाठी खास असं?
दिवे, रंगोली, तोरण हे सगळे जे स्मॉल स्मॉल वेंडर्सकडून घेणं जे मजा आहे ते ते दुकानमध्ये ऑनलाईनमध्ये नाही आहे. So better to come here and buy is a different experience.
Exact.
असं आहे.
ओके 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 म्हणजे यावेळी तुमची जो- दिवाळी जोरात जाणार नेहमीप्रमाणे, बरोबर?
येस,
चाल, दिवाळीच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा मॅडम. पूर येऊ दे किंवा कोणतीही नैसर्गिक आपत्ती जरी आली तरी त्या त्याला मात करून सण कशा पद्धतीनं साजरा करावा हे नेहमीच कोल्हापूरनं दा- दाखवलेलं आहे. आणि अशाच कोल्हापुरातल्या हार्ट ऑफ the market ज्याला म्हणतो त्याला mahadwar road, म्हणजे अ, सर्वसामान्यांची खरेदी इथून होत असते. म्हणजे फक्त सणच नव्हे तर अ, कुठलाही दिवस असू दे इथे कायम गजबज असते. पण दिवाळीसाठी जरा खास अशी गजबज असते. म्हणजे दिवाळीला डेकोरेट करण्यासाठी रांगोळी असेल, अ, काही पावलंसुद्धा आहेत, आपले स्टिकर्स आहेत, अ, काही आकाशकंदीलसुद्धा आहेत. त्या आकाशकंदील, येस, काय खरेदी करण्यासाठी आलाय बोलू शकता का?
मुलींसाठी ड्रेस
बरं बरं, ड्रेस घेतलाय?
घेतले घेतले.
मला सांगा, दोन हजार चोवीस आणि पंचवीस आता ड्रेसच्या काही किमतीमध्ये काही फरक पडलाय का?
बराचसाच फरक पडला आहे, ड्रेसची किमती वाढलेल्या आहेत.
वाढलेल्या आहेत. बरं बरं, ही बोलू शकते का? कोणता ड्रेस घेतलाय? <laughs> बरं, तुझं नाव सांग.
वेदा.
बरं, दिवाळीसाठी काय काय एक्साइटमेंट आहे का दिवाळीसाठी?
आहे.
बरं, काय काय केलंस आता, काय काय करणार दिवाळी निमित्त तू?
नेकलेस घेणार, ड्रेस ड्रेस घेतला.
घेतलाय, आवडला ड्रेस? बरं बरं, दिवाळीमध्ये काय आलं का नवीन पॅटर्न? भाऊ मागच्या वेळी हा होता, आता यावेळी हा घेतलाय, असं काय आहे?
फ्रॉक घेतला यावेळी.
फ्रॉक घेतलाय, बरं बरं बरं. आणि फराळ केलास? बरं, मला सांग, फराळात म- अं, आईला मदत केलीस तू?
केली.
ब बरं, काय आवडतं फराळात?
अ, चकली.
चकली आवडते. ठीक आहे ठीक आहे, चालेल. shopping चालत राहू दे. तुम्हाला दिवाळीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आमच्याकडून. Yes, thank you. तर बघितलं, उत्साहाचा सण आणि सणांचा राजा म्हणजे दिवाळी आहे. आणि खास करून मोठ्यांची मोठ्यांचा उत्साहसुद्धा आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त उत्साह म्हणजे ज्याला सिम्बॉल ऑफ क्युरिओसिटी म्हणतो आपण, त्या लहान मुलांचा उत्साह जरा द्विगुणितच झालेला असतो. अ, अशीच काही ग्राहक आपण बघूया. बोलणार काय आमच्याशी? बोल. येस, चालेल. बरं, मला सांगा, काय काय खरेदी करण्यासाठी आलाय?
आम्ही लक्ष्मीपूजेचं साहित्य घेणार आहे आणि म्हणजे डेकोरेशनचं साहित्य घेणार आहे फक्त.
बरं, कशा पद्धतीनं घर डेकोरेट करणार आहे मला सांगा.
घर आमचं साधं आहे, त्यामुळे आम्ही साध्या पद्धतीनेच डेकोरेट करणार.
बरं, आणि बरं, तुम्ही आता द- एरवी मार्केटला येता की कसं ऑनलाईन shopping जास्त करता की मार्केटमध्ये करता?
मार्केटमध्ये आम्ही करतो. ऑनलाईन shopping ला मला बिलीव्ह नाही होत त्यामध्ये, सो मार्केटमध्येच.
बरं, दरवेळी येता तुम्ही shopping ला?
हां, म्हणजे कोणता तरी सणवार असेल किंवा आम्हाला घेऊ वाटलं तर आम्ही येतो, कायम येतो.
की बरं, फरक पडला काय? आता मागच्या वेळी पण खरेदी केली होती तुम्ही आणि यावर्षी पण खरेदी केली आहे, काय फरक पडलाय?
यावर्षी जरा जास्त महाग भेटते सगळं, <laughs> मागच्या वेळेस थोडंसं कमी होतं, पण अं, छान आले ह्यावेळेस प्रोडक्ट्स आणि मागच्या वेळेपेक्षा छान वाटतं यावेळेस.
बरं, काय आत्ता काय खरेदी केली तुम्ही?
आता मी माझ्यासाठी ड्रेस खरेदी केले आहेत, अ, कानातले खरेदी केले आहेत. त्यानंतर आता आम्ही इथं थोडंसं डेकोरेशनचं साहित्य खरेदी करणार आहोत.
बरं, ड्रेसमध्ये काय नवीन पॅटर्न आलेत का?
नवीन पॅटर्न म्हणजे cigar set, co-ord set, kurtis एवढेच.
ओके ओके चालेल, तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा आणि खरेदी करत राहा तुम्ही. तुम्ही काय बोलणार आहे का? तर तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा आमच्याकडून.
तुम्हाला पण तुम्हाला पण तुम्हाला पण शुभेच्छा.
पण दिवाळी कशी जाणार आहे यावेळी?
छान जाणार, छान
जाणार नाही, किती महागाई असली तरी दिवाळी छानच करणार.
करायला लागणारच ना, करणार.
चालेल चालेल चालेल. तरी हे हेच उत्साह आहे, तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद. तर हाच उत्साह आहे आणि याच उत्साहाने हे मार्केटमध्ये खरेदी करतायत. आणि मग आपण मगाशी बऱ्यापैकी बघितलं की ऑनलाईन शॉपिंगपेक्षा जास्त हे मार्केटमध्ये येऊन shopping करतायत आणि त्यामध्ये त्यांना जास्त आनंद वाटतो, कारण हे संपूर्ण अर्थार्जन या सणामुळे चालत राहत असतं. आपण जरा बाकीचे पण ग्राहक बघूया. तर आत्ता आपण महाद्वार रोडच्या करेक्ट ताराबाई रोडकडे जातोय. खरं तर आपण अख्खा महाद्वार रोड बघितला आणि बरेच वेगवेगळे प्रोडक्ट्स आलेले आहेत, त्यामुळे नवीन आणि ग्राहकसुद्धा अतिशय उत्साही दिसत आहेत आपल्याला आणि उत्साहानं सण साजरा करतायत. आणि आता जरा ताराबाई रोडवर बघूया आपण नेमकं नवीन काय आलंय का मार्केटमध्ये आणि ग्राहकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत. येस, बोलताय, मला सांगा काय काय खरेदी केलं आत्ता?
तर बऱ्याच वस्तू खरेदी केल्यात. आम्ही पाच वाजल्यापासून इथं फिरत आहोत आणि रस्त्यावरच्या वस्तू असल्या तरी पण त्या स्वस्तच आहेत आणि त्याच वस्तू दुकानात गेल्या तर आपणाला त्या महाग पडत आहेत. त्यामुळं चांगला आहे, दिवाळीचा भरपूर प्रतिसाद मिळत आहेत. पणत्या असू देत, तोरण असू देत किंवा फराळाचं साहित्य असू दे, भरपूर आम्ही खरेदी करत आहोत.
काय फरक पडलाय का दरवर्षीची दिवाळी आणि यावर्षीच्या दिवाळीत?
फरक असं नाही, पण मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी केली जात आहे सगळीकडं.
बरं, स्वस्त झालंय मग. आता काय झालंय, जी एस टी सुद्धा कमी केलेला आहे बऱ्याच गोष्टींवर, त्या जी एस टीचा परिणाम मार्केटवर काय झालेला आहे का?
झाला आहे की बऱ्याच वस्तू स्वस्त पण झालेल्या आहेत. जी एस टी कमी झाल्यामुळं नागरिकांना फायदासुद्धा झालेला आहे आणि चालू वर्षी महापुराचा पण धोका kolhapur शहराला बसला नाही आहे, त्याचा परिणामसुद्धा ह्याच्यावर झालेला आहे. आणि गाड्या खरेदी असतील किंवा बाकीच्या मोठमोठ्या वस्तू, फ्रीज, वॉशिंग मशीन असतील, पंखे असतील, ए सी असतील, त्याचीसुद्धा खरेदी मोठ्या प्रमाणात केली गेलेली आहे.
मला सांगा, दिवाळी निमित्त किंवा कुठलाही सण असेल तर ऑफरसुद्धा असतात ऑनलाईनमध्ये, पण तुम्ही मोस्टली ऑनलाईन प्रेफर करता की इथे येऊन खरेदी करणं प्रेफर करता?
जास्त करून आम्ही ऑफलाईनलाच प्रतिसाद आम्ही देतो आहे, कारण आपले दुकानदारही जगले पाहिजेत, शेतकरी जगले पाहिजेत महत्त्वाचं म्हणजे. कारण ते एखाद्या कार्यक्रमासाठी आपण पट्टी मागायला किंवा देणगी मागायला दुकानदाराकडे जातो, ऑनलाईनसाठी आपल्याला देत नाहीत ना, मग तिकडं तिकडं आमचा प कल जास्त आहे, जास्त आहे.
कल जास्त आहे. तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. चालेल वहिनी, तर बजेट तुमच्या हातात असतं, यावेळीचं बजेट काय वाढलंय, कमी झालंय काय? <laughs> कारण अख्खं बजेट तुमच्या हातात असतं घरचं.
ह्या वर्षी बजेट थोडंसं वाढलेलं आहे, कारण भरपूर खरेदी आम्ही केलेली आहे ह्या वर्षी.
बरं, काय काय खरेदी केलं?
दाराला लावायचं तोरण खरेदी केलं, फराळाचं साहित्य खरेदी केलं, पणत्या, परत सौंदर्य प्रसाधनाची पण खरेदी झालेली आहे.
चालेल, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा, तुम्हाला देखील. चालेल, तर बघू शकता तुम्ही ऑनलाईनपेक्षा जास्त लोक आता ऑफलाईन खरेदी करण्याचा कलसुद्धा वाढत चाललेला आहे. आणि खरं आहे, दुकानदार आपला जगला पाहिजे, कारण हे पूर्ण अर्थार्जन सुरू असतं, हेच पूर्ण इकॉनॉमिक सायकल असते, ही पूर्ण चक्र असतं आणि हे चक्र चालणं हे संपूर्णपणे आपल्या हातामध्ये असतं, गिरायकांच्या हातामध्ये असतं. जरा ताराबाई रोडवर अजून बघूया काय काय नवीन आलंय. इथे थोडीशी रांगोळी पट्ट्या दिसतात.
किती रुपयाला आहे दादा? किती रुपये?
वीस रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये.
बरं, यामध्ये काय फरक पडलाय का? जी एस टी आला किंवा अ, महागाई काही असं काही झालंय का यामध्ये?
झाले का आता आहेच, वाढलाय दर, वाढल्यातच याचे.
बरं, मला सांगा,
आम्ही त्यावेळी दहा रुपयाला विकत होतो, आता पन्नास रुपये, वीस रुपयाला विकाय पाहिजे.
अ, मागच्या वेळच्या दिवाळीला अ, याची किंमत काय होती आणि यावेळी पण पन्नास, मग वाढले काय?
हां, पन्नास रुपयेच होते दर. तिकडं वाढल्यात, आमच्याकडं नाही वाढले.
ओके ओके बघा, हेच तुम्ही बघू शकता, आपले छोटे व्यापारी असतील यांचं दातृत्व बघू बघू शकता तुम्ही. म्हणजे भले तिकडून जरी वाढले तरी गिराईक आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे रेट तसेच ठेवलेत असं ते म्हणतात. त्यामुळे अजून जरा काही गोष्टी बघूया आपण, अजून गोष्टी थोड्या एक्सप्लोअर करूया. येस, लाया बत्ताशे लक्ष्मीपूजनला काय काय खरेदी केलं आजी? काय काय खरेदी केलं? काय बोल बोलताय आमच्याशी? बोलू शकताय का? खरेदी करतात माहिती आहे का हे तुम्हाला?
लक्ष्मीपूजनसाठी लक्ष्मीपूजनसाठी
अ, बरं, आता या हे किती रुपयाला?
दहा रुपयाला. हे दहा रुपये, ते दहा रुपये.
बरं बरं मला सांगा, दोन हजार पंचवीसची दिवाळी आणि दोन हजार चोवीसची दिवाळी या दोन्हीच्या, मागच्या वर्षीची दिवाळी आणि या वर्षीची दिवाळी, काय रेटमध्ये काय फरक पडलाय का? कारण बजेट अख्खं तुमच्या हातात असतं.
नाही, भरपूर म्हणजे ठराविक गोष्टीतनी फरक पडलाय, पण ह्या ज्या किरकोळ ज्या वस्तू आहेत ह्यामध्ये काही नाही आहे, जे आहे ते सेम तेवढंच आहे ते.
बरं बरं म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला मिळतात.
हा, मिळतात मिळतात रेट.
बरोबर. अं, बरं, अजून काय खरेदी केलं आता?
काही नाही, कपड्यांचीच खरेदी चालू आहे.
आता कपड्यांमध्ये काय नवीन पॅटर्न आलाय की नाही? कारण हे बघा, महिला म्हणलं ना की पहिल्यांदा चूजी म्हणजे जास्त करून चॉईस त्यांना जास्त चांगली माहीत असते. यावी काय
भरपूर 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 रेंज हे आले.
झाली आहे खरेदी तुमची?
झाले की झाले.
चल बरं, अ, मागच्या वर्षीची दिवाळी आणि यावर्षी काय वेगळं मोठं असणार आहे तुमच्या वैयक्तिक दिवाळीमध्ये?
वैयक्तिक दिवाळी म्हणजे घरगुती म्हणजे जे काय आहे आहे व्यवस्थित आहे.
आहे तसं. तुम्ही सांगा.
दिवाळी ही केलीच पाहिजे. मराठी लोकांचा मोठा सण आहे तो, बरोबर आहे ना? ऋण काढून का होईना सण करतात.
नक्की तुम्हाला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. चालेल चालेल, बोलून छान वाटलं. चालेल चालेल, चलो, thank you.
संपूर्ण भारतात सध्या दीपोत्सव म्हणजेच दिवाळीचा सण सुरू आहे. या निमित्ताने आम्ही कोल्हापुरातील मार्केटचा आढावा घेतला. यात ग्राहक आणि व्यावसायिकांबरोबर आम्ही गप्पा मारल्या. या गप्पांमधून काही संमिश्र प्रतिक्रिया समोर आल्या. महागाई आणि नुकताच कमी झालेल्या जी एस टी स्लॅबबाबत पण ग्राहक आणि छोटे मोठे व्यावसायिक अजूनही संमिश्र प्रतिक्रिया देताना दिसले.